नमस्कार, माझं नाव Dr. Chaitanya Patil आहे. मी पेन आणि पॅलिएटिव्ह केअर डिपार्टमेंटचं लीड कन्सल्टंट आहोत Kolhapur Cancer Centreमध्ये. अजून भरपूर आपल्या डोक्यात प्रश्न येतात की हे पॅलिएटिव्ह केअर कोण चालू करतात आणि कुठे चालू करतात आणि कसं आपल्याला पुढे प्लॅनिंग करावं लागतं. कोण चालू करतात? बेसिकली असा विचार केल्यास जे काही जनरल फिजिशियन्स आहेत, जे काही मेडिकल ऑन्कॉलॉजिस्ट, रेडिएशन ऑन्कॉलॉजिस्ट, बाकीचे जे काही आमचे टीम आहे, त्या टीममध्ये त्यांना वाटलं हे पेशंटच्या मेन उद्देश पूर्ण आजारा बरं करायचं नाही आहे आणि फक्त आणि फक्त त्या आजारा कंट्रोल करायचं आहे. त्याच्यामध्ये आपण इंटेंट डिसाईड करतो. Palliative Intent असेल तर फक्त कंट्रोल करायचे असतात आणि क्युरेटिव्ह इंटेंट असते तर ते जे आपण पूर्णपणाने आजारांना काढून टाकणार. तसं पॅलिएटिव्ह इंटेंटचे जे काही पेशंट असतात त्या पेशंटला ॲज अ टीम अप्रोच बघायला इथे आपण आपल्या सेंटरमध्ये करतात. जसं की रेडिएशन, Palliative Intent radiation आपण बोनला देतोय, बेसिकली हड्ड्याचं बोन वेदना कमी करण्यासाठी. त्यावेळेला एक टीम त्यांना बघतात, रेडिएशनचे डॉक्टर पण बघतात आणि पेनचे डॉक्टर पण बघतात आणि त्यांना इंटेंट समजून सांगणं हे गरजेचं आहे आणि हे करून आपण ॲज अ टीम म्हणून स्टार्ट करतात. आयडियली सगळं पॅलिएटिव्ह पेशंट्स जे काय असतात ते एक पॅलिएटिव्ह केअर फिजिशियनला पण भेटायला पाहिजे पहिल्याच व्हिजिटमध्ये. पण पूर्ण भारतात मॅनपॉवर कमी असल्यामुळे पेशंट्स जसा बऱ्याच हॉस्पिटलमध्ये ह्या लेवलवर ते रेफर केलं जातं आहे की जे पेशंटच्या काहीच होत नाही आहे, म्हणजे आता काही ट्रीटमेंट होणार नाही, त्या भागात त्या लेवलवर पेशंटला रेफर केलं जातं. पण तुम्ही वेस्टर्न वर्ल्डमध्ये बघितलं, UK आणि USमध्ये ज्या वेळेला पेशंटचं डायग्नोसिस होत आहे त्यावेळेलाच एक पॅलिएटिव्ह केअर फिजिशियन इन्व्हॉल्व्ह होते त्यांच्याकडे, कारण की त्यांच्याकडे मॅनपॉवर पण आहे, ते ट्रेंड बऱ्याच फिजिशियन्स आहेत, त्यांचं प्रोटोकॉल करिक्युलममध्ये पण ते नॉर्मलाइज त्यांनी केलेलं आहे. आता पुढे मोस्टली 5-6 वर्षामध्ये भारतामध्ये पण भरपूर लोक मॅनपॉवर तयार होणार, ज्याच्यानी त्या टीममध्ये पॅलिएटिव्ह केअर फिजिशियन असणार आणि at the time of diagnosis आपण पॅलिएटिव्ह केअर फिजिशियनला अप्रोच करू शकतो. ह्याच्याबद्दल काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या हेल्पलाईन नंबरमध्ये कॉल करू शकता, कॉल करून विचारू शकता. Thank you.